नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे खूप माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत येतील आणि आपल्याला खूप छान सुंदर माहिती मिळेल. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, आज आपण डाळिंब बांध बागेसंदर्भात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर सध्या आपण आता बाजार भाव डाळिंबाची काय आहे, चालू आहे सध्याची परिस्थिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात मी आपणापुढे सादर करतोय. तर पहा मित्रांनो, एवढ्या एक दोन दिवसामधला पुण्याचं जे मार्केट आहे बाजारचं, तर ते जवळपास चांगलं टॉप क्वालिटीचा जो माल आहे तो दोनशे पस्तीसपर्यंत गेलेला आहे. हाय क्वालिटीचा, सुपर क्वालिटीचा माल दोनशे पस्तीस गेपर्यंत गेलेला आहे. तरी पण समोर आपल्याला दिसतो असे फळं बाजारामध्ये कुठे येत नाही. खूप तर येतात, खूप असे म्हणजे डाग वगैरे असलेले येतात आणि साईज पण एवढी फुल नसते, कमी साईजचे असतात. तर मित्रांनो, हे आहे पुणा मार्केटचं बाजारभावचं. मी सांगितलं आहे कमीत कमी पन्नासपासून तर दोनशे पस्तीसपर्यंत हे पुणा मार्केट झालेलं आहे. तर याच्यामध्ये लहान मोठे, तर आता हे दोनशे पस्तीस जो माल गेलेला आहे तो मित्रांनो एक नंबर टॉप क्वालिटीचा गेलेला आहे. त्याच्यानंतर जे बाकीचा माल आहे तो मग सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीसपर्यंत असा गेलेला आहे. आणि सध्या तरी मार्केट चांगलं आहे, पण पावसाचं जे सावट होतं ते तसं पाहायला गेलं तर पाऊस आलेलाच नाही, काही ठिकाणी आलेला आहे, त्याच्यामुळे थोडी मंदी जाणवली, पण तसा फारसा काही मित्रांनो पावसामुळे फरक पडलेला नाही आहे. त्याच्यामुळं भाव जे आहेत तर ते अजून पण तेजीतच आहे. तर मित्रांनो, हे झालं आपलं पुणा मार्केटची माहिती. तर आता आपण नाशिक मार्केट संबंधित थोडी माहिती जाणून घ्या. ते सुद्धा एवढ्या एक दोन दिवसामधलं मार्केट एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वदपर्यंत आहे आणि खूप छान सुंदर मार्केट झालेलं आहे ते पण.
तर अशा पद्धतीनं हे बाजारभाव आहेत. साधारणपणे जो टिपक्याचे माल वगैरे असतात हे कमी रेटमध्ये जातात, पण चांगले माल जर चांगल्या क्वालिटीचे जर असेल तर त्यांना चांगलाच रेट मिळतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे एवढे एक दोन दिवसाचे बाजारभाव आहेत. तर पाऊस वगैरे काही नाही, त्यामुळे शेतकऱ्याने जास्त गडबडून जाण्याची गरज नाही. आणि पावसाचं भीती दाखवून व्यापाऱ्यांनी थोडं माल जास्त आहे असा बाऊ केला, पण तसं प्रत्यक्षात काही नाही आहे मित्रांनो. तर ज्यांचे माल आहे त्यांचे नक्की शंभर टक्के पैसे होतील आणि होत आहे आणि होतील पण यापुढेही पण. आणि सध्या तरी समाधानकारक बाजार मिळत आहे मित्रांनो आणि खूप छान मार्केट आहे. आणि किती मार्केट जरी शेतकऱ्याला मिळालं तरी समाधान हे कुठंतरी शोधलं पाहिजे. आणि समाधान जर शोधलं समाधान जर शोधलं मित्रांनो तर त्याच्यामध्ये नक्कीच माणसाला समाधान मिळतं. तर असो मित्रांनो, अशा पद्धतीची हे बाजारभावचे रेट आहेत. तर मित्रांनो आता मी माझ्या बागेसंदर्भातली थोडी माहिती सांगतो. सध्याच तुम्हाला समोर दिसत आहे सर्व बाग माझी हार्वेस्टिंग झालेली आहे. खूप छान सुंदर क्वालिटीचे मित्रांनो बाग होती. जवळपास एक दीड दोन कॅरेटचा माल एका झाडाला उतरला आणि मिळालेल्या बाजारापासून, भेटलेल्या भावापासून, निघालेल्या मालापासून आम्ही समाधानी आहे आणि समाधानकारक बाजार पण मिळाला आणि आमचं पण समाधान झालं. त्यामुळे आता आमची पुढची जी तयारी चालू आहे तर ती पुढची तयारी आता सध्या बाग सर्व हार्वेस्टिंग झालेली आहे. आता सध्या तणनाशक वगैरे बागामध्ये मारायचं आहे आणि पुढच्या तयारीसाठी बागाची काम सुरू केलेलं आहे आम्ही. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आमच्या बागाचं नियोजन असतं. तर आता आपण पुढील माहिती जाणून घेऊया थोड्याच ह्याच्यामध्ये. तर पहा मित्रांनो, ही आता आपली जी बाग आहे ही हार्वेस्टिंग झाल्याच्यानंतर आम्ही पहिल्या प्रथम सर्व टोटल बागेमध्ये तणनाशकचा वापर केला आणि सर्व तणनाशक मारलं आणि बाग स्वच्छ करून घेण्याचा प्रयत्न निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो पहिली एक गोष्ट मी आवर्जून सांगतो की फळं जर झाडावरती असेल तर मित्रांनो आपण बागेमध्ये तणनाशक मारू नये, कारण ते घातक असतं. त्याच्यामुळे बागेला जर तणनाशक मारायचं जर असेल तर मित्रांनो बाग पूर्ण हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतरच मारा, अन्यथा त्याचा आपल्याला तोटा होतो. तर पहा मित्रांनो, आमची सर्व ही बाग हार्वेस्टिंग झालेली आहे आणि ह्या मी टोटल सर्व बागेला तणनाशक मारून साफसफाई करण्याचं काम चालू आहे आता सध्या. बघू शकता सगळं गवत वगैरे बाजूला ओढून काढलं आहे आणि पूर्णतः टोटल सगळी बाग स्वच्छ केलेली आहे. तर ही जवळपास मित्रांनो आमची पंधरा ते सोळाशे झाडांची बाग आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो, समोर आम्ही हे लेंडी खत खरेदी केलेलं आहे आणि खूप मोठा साठा लागतो लेंडी खताचा बागेसाठी. आम्ही हा सर्व साठा साठवणूक केलेला आहे. बघू शकता जवळपास पंचवीस तीस ट्रॅक्टर डम्पिंगचे आम्ही खरेदी केलेले आहे लेंडी खताचे आणि त्याचा बघू शकता खूप मोठा ढिगारा लावलेला आहे. तर मित्रांनो आता ज्यावेळेस आपली ही बागाची सर्व कामं होईल त्यावेळेस हे खत बागाला घालायचं आहे. तर ही आता पुढं एक दोन महिन्यामध्ये जी पानगळ करणार आहे त्याच्या अगोदर एक खतं छाटणी आणि हे सर्व प्रकारचं अगोदर काम करून घेणार आहे. बघू शकता इकडं आम्ही एक खोड पद्धत डाळिंब लावलेलं आहे, नवीन लागवड केली एक खोड पद्धत. तर बघूया आता एक खोड पद्धतीपासून काय फायदा होत आहे. बघू शकता ही एक खोड पद्धत डाळिंबाची लागवड केलेली आहे आम्ही. जवळपास तीनशे साडेतीनशे चारशे झाडं आहेत आणि हे तीनशे चारशे साडेचारशे झाडांपासून काय उत्पन्न भेटतं हे नक्कीच अजूक चार चार पाच महिन्यामध्ये ही झाडं धरायची आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन आहे. आता सध्या तरी पूर्णतः टोटल बागेचं तणनाशक करून झालेलं आहे आणि आता करायचं आहे काम ते. तर मित्रांनो आता बघा छाटणी चालू करायची आहे. काही बागाची छाटणी आता केलेली आहे आणि राहिलेल्या बागाची छाटणी करायची आणि त्याच्यानंतर मग सर्व बागेला हे लेंडी खत घालायचं आहे आणि लेंडी खत घातल्याच्या नंतर मग रासायनिक खतं वगैरे सगळे खतं भरून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर मित्रांनो ती करायची म्हणजे पानगळ. त्याच्या अगोदर चांगली काडी व्हावी म्हणून फवारे वगैरे घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमच्या बागेचं हे नियोजन आहे. आणि मित्रांनो चालू वर्षी चांगल्या प्रकारचा बाजार भेटला आणि उत्पादन पण चांगलं भेटलं, त्याच्यात आम्ही खूप समाधानी आहे. आणि समाधानी आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं समाधान मानलं तर समाधान मिळतं. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे मित्रांनो. आता ही बाग धरण्याच्या अगोदरचं. तर माझा व्हिडिओ मित्रांनो आपणाला कसा वाटला नक्की आपण एक कमेंट करून सांगायची आहे. आणि मित्रांनो माझ्या चॅनलवरती जर आपण नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे खूप माहितीचे छान सुंदर व्हिडिओ मिळतील आणि खूप छान सुंदर माहिती मिळून जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो खूप छान सुंदर. आणि मित्रांनो डाळिंब ही एक जास्त भांडवलाची शेती आहे, कारण याला भांडवल खूप जास्त लागतं. पण भांडवल जास्त जर घातलं तर त्या पटीत मित्रांनो इन्कमसुद्धा याच्यामध्ये मिळतं आणि ते आम्हाला मिळालेलं आहे. तर असो मित्र
तर मित्रांनो माझा व्हिडिओ कसा वाटला आपणाला नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आपण प्रत्येक वेळेस शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल खरंच मी सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. आणि असेच माझे माहितीचे भरपूर व्हिडिओ आहे ते पण पहा. तर इथेच व्हिडिओ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.